हे आता यावर्षी चौथं वर्ष. पहिल्या वर्षी आम्ही जेव्हा हा कार्यक्रम एका विचाराने आम्ही घेतला पुरुष मंडळींनी म्हणून, त्याला प्रचंड प्रतिसाद तुमच्याकडनं लाभला आणि सरासरी पहिल्या मिटिंगला एवढ्या महिला किंवा याच्यापेक्षाही दहा पंधरा महिला जास्त असतात, हा आमचा दरवर्षीचा अनुभव आहे. पण ज्या वेळेला शिवजन्मोत्सव अठरा तारखेला रात्री शिवाजी चौकात असतो, त्यावेळेला कमीत कमी पन्नास हजाराच्या खाली तर महिला येत नाहीत असा अनुभव गेल्या तीन वर्षातला. मग ह्या महिलांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. महिलांना ज्या गेल्या वेळेला पन्नास हजार महिला उत्सवाला आलेल्या आहेत त्यांना माहीत आहे की अठरा तारखेला आपल्याला शिवजन्मोत्सव महोत्सवाला जायचं आहे आणि त्या मो त्या कार्यक्रमाचं नाव आहे आई तू जिजाऊ. आणि त्यावेळेला शहीदांच्या पत्नीकडनं, शहीदांच्या माताकडनं आणि जे मोठे अधिकारी महिला आहेत त्यांच्याकडनं आपण कार्यक्रम घेतो. गेल्या चार वर्षात आपल्याला कुठल्याही महिलांनी कुठल्याही प्रकारचा एवढ्या महिला येऊन कुठलाही त्रास झालेला नाही. आता मगाशी ताईंनी सांगितलं की दर्शनाला म्हणजे वर जायचं तर त्याला पोलिसांची परमिशन नाही, एकतर तो स्टेज आणि रात्रभर जर पस्तीस हजार बायका चाळीस हजार बायका वर चालल्या तर एकोणीसला छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मिरवणूक असते आणि त्याला परत सकाळपासून पोलीस बंदोबस्त असतो. त्यामुळे गेल्या वेळेलाही आपण दर्शन जे घ्यायचे ते खालनंच घ्यावं विनंती आहे. दुसरी गोष्ट राहिलेलं, आता आज रविवार आहे आणि पुढच्या रविवारी माझ्या मते आपला कार्यक्रम आहे. आणि या वेळेला पहिल्यांदा आम्ही जेव्हा कार्यक्रम आपण प-, पहिल्या वर्षी घेतला त्यावेळेला कमीत कमी एक शंभर एक बैठका झाल्या, नंतर दुसऱ्या वर्षी कमी झाल्या. गेल्या वेळेला तर आम्ही कुठे सात ते आठ बैठका घेतल्या. आम्हाला असं वाटत होतं की महिला कार्यक्रमाला येतील का नाही, पण महिला या तयार होत्या. तर मी तुम्हाला सगळ्याला विनंती करतो, तुम्ही ज्या ज्या भागात राहता, ज्या ज्या परिसरात राहता त्याचे व्हॉट्सअप ग्रुप तयार करा आणि वरना तीस सेकंदाचे पस्तीस सेकंदाचे आम्ही चित्रीकरण गेल्या दोन तीन वर्षातली जी आपली गर्दी झालेली आहे, एबीपी माझा असू दे, टी व्ही नाईन असू दे, त्याला इंस्टाग्राम असू दे, स्टेटस असू दे, फेसबुकच्या माध्यमातून जास्तीत जास्त ये-, आ, ये-, ये-, येणाऱ्या आठ दिवसात या सगळ्या पाठवाव्या की महिलांनी कुठला पारंपरिक पारंपरिक वेश करावा. आता हे सगळं तुम्हाला पाठ झालं, मला वाटतं काल पण रात्री आलं की नथ कशी असावी, नऊवारी साडी कशी, आणि जिजाऊच्या वेशात आपल्याला यायचं आणि महिलांनी महिलासाठी घेतलेला कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम तुम्हीच तिथे मॅनेज करायचा. आम्ही फक्त सहकार्याला पाच पंचवीस जण तिथं असतो, बाकी तुम्हीच नेहमीप्रमाणे सालाबादाप्रमाणे तुम्ही सगळेजण त्या ठिकाणी असता. आलेल्या नवीन महिलांना कुठं बसवायचं?
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.